नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत रेल्वे स्टॉक जे की कालच्या स्टेज ट्रेडिंग सेशनमध्ये फायर आहेत, ऑन रडार आहेत. मी कालच एक व्हिडिओ बनवलेला होता, सात पॉईंट ऐंशी लाख करोड रुपये सरकारने कुठं गुंतवले म्हणून, कुठल्या सेक्टरमध्ये गुंतवले म्हणून. आणि मी सांगितलं होतं की सरकारची प्रायोरिटी आहे रेल्वे स्टॉक आणि हायवे सेक्टर. तर कालच्या ट्रेडिंग सेशनमध्ये रेल्वेचे जवळजवळ सगळे टॉप स्टॉक जबरदस्त फायर आहेत, जबरदस्त चाललेले आहेत, रिटर्न जबरदस्त दिलेले आहेत. त्याच्या अगोदर आपण पाहूया डिफेन्स स्टॉक, जे की मी पाच दिवसापूर्वी रिकमेंडेड केले होते, म्हणजे एक ॲनालायसिस केलं होतं आणि ते स्टॉकचा मी थोडासा रिव्ह्यू तुम्हाला पहिल्यांदा सांगतो आणि नंतर आपण रे रेल्वेचे स्टॉक घेऊन त्याचे पण मी टार्गेट तुम्हाला सांगणार आहे. तर पहिला आहे डिफेन्स स्टॉकचं आपण रिव्ह्यू घेतोय मी. तर बी डी एल सोळाशे रुपयाला दिलेला होता, टार्गेट मी अठराशे दिले होतं, परंतु आजच्या डेटला अठराशे बेचाळीस रुपये आहे. बी ई एल दुसरा होता, तीनशे पंधराला दिलेलं मी, टार्गेट तीनशे चाळीस चाळीस दिलं होतं, तर आजची प्राईस आहे तीनशे त्रेसष्ट रुपये. झेनटेक मी दिलं होता चौदाशे सहाला, टार्गेट दिलं होतं सतराशे चौऱ्याण्णव. मासडॉकमध्ये एकोणीसशे बावीसला आणि टार्गेट आलेला आहे बत्तीसशे ब्याण्णव रुपये, जवळजवळ दहा पर्सेंट हे मासडॉक स्टॉक कालच्या ट्रेडिंग सेशनला वाढलेला आहे. शेवटचा स्टॉक दिला होता मी I D force चारशे त्रेसष्टला आणि टार्गेट सहाशे शेहेचाळीस दिलं होतं. सध्याचा स्टॉक आहे पाचशे साठला, फाय पर्सेंट अप आहे मित्रांनो. हे पाच स्टॉकने जबरदस्त रिटर्न दिलेला आहे पाच दिवसामध्ये. तर तुम्ही पाहू शकता जाऊन माझा एक व्हिडिओ डिफेन्स स्टॉक म्हणून आहे एक रील, त्याच्यामध्ये मी ॲनालायसिस केलं होतं तुमच्यासाठी. तर आता पाहूया आपण रेल्वे स्टॉक. पहिला स्टॉक आहे एकशे आय आरकॉनचा, I R O M आरकॉनचा एकशे अठ्ठ्याऐंशी पॉईंट अठ्ठ्याऐंशी सध्याला आणि टार्गेट मी दोनशे बावीस देतोय. कालच्या ट्रेडिंग सेशनला सहा पॉईंट छत्तीस रुपयाने तो वाढलेला आहे मित्रांनो. तितागर सेकंड आहे तिथागर आठशे बावीस पॉईंट सव्वीस ला ब्रेकआउट झाला आहे हा स्टॉक. कालच्या ट्रेडिंग सेशनमध्ये बारा पॉईंट ब्या बारा पॉईंट ब्याऐंशीने वाढलेला आहे. टार्गेट मी आता रिवाईज केलेला आहे एक हजार एकशे एकोणीस रुपये. I R F C तीनशे अडोतीस पॉईंट एकसष्टला आहे, ब्रेकआउट दिलेला आहे त्यांनी एकशे पस्तीस पॉईंट शून्य सहाला आणि मी टार्गेट देतोय एकशे साठ पॉईंट नव्याण्णव, सध्या एकशे छत्ती एकशे अडोतीसला आहे. रेलटेल रेलटेल तीनशे सदोतीसला ब्रेकआउट दिला, सध्याची प्राईस आहे तीनशे त्र्याऐंशी आणि टार्गेट देतोय मी चारशे बावन्न रुपये, पाच पॉईंट त्र्याण्णव टक्के पर्सेंट वाढलेला आहे कालच्या ट्रेडिंग सेशनला. थर्ड वन आहे सॉरी फिफ्थ वन आहे आर व्ही एन एल चारशे नऊचा सध्या प्राईस आहे, ब्रेकआउट दिला आहे त्यांनी तीनशे पंच्याऐंशीला आणि टार्गेट मी देतोय चारशे एक्क्याऐंशी रुपये, आठ पॉईंट शहाऐंशी टक्के कालच्या ट्रेडिंग सेशनला वाढलेला आहे मित्रांनो. ह्याचं रेल्वे सेक्टरचं तुम्ही ॲनालायसिस करा, स्टॉक्स पहा आणि नंतरच गुंतवा मित्रांनो. जबरदस्त ब्रेकआउट दिलेला आहे पूर्ण पॉवर स्टॉकमध्ये, रिटर्न मिळणारच आहेत, तरी पण तुम्ही एकदा स्वतः ॲनालायसिस करून निर्णय घ्या. Thank you मित्रांनो, धन्यवाद.